Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक.
दूध दरवाढीसाठी शिवसेनेमार्फत वर्धनगड येथे रास्ता रोको करण्यात आला. सध्या जिल्ह्यात दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली असून शेतकरी हा दूध व्यवसायावर अवलंबून आहे. अशावेळी दूध कवडी मोलाने विकले जात असल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला आहे. त्याला या परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. आंदोलनाच्या वेळी सरकार हे जातीपातीच्या रंगात अडकले असून विविध समस्यांकडे दुर्लक्ष करत आहे असा आरोप करण्यात आला. शेतकऱ्याकडील घेत असलेल्या दुधाचा दर व पॅकिंगमधील दुधाचा दर ही तफावत पाहता शेतकऱ्यावर अन्याय का असा प्रश्न उपस्थित करण्यात आला. दिवसेंदिवस दुधात होणारी भेसळ रोखण्यास संबंधित विभाग कमी पडत असून यावर सरकारही गांभीर्याने लक्ष देत नाही. अधिवेशन काळात दरवाढीचा विषय शासनाने त्वरित चर्चेला घेऊन शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यावा, अन्यथा येणाऱ्या काळात आम्ही दूध वाहतूक पूर्णपणे थांबवणार असल्याचा इशारा शिवसेनेमार्फत देण्यात आला. आंदोलन काळात गाडीतील दूध रस्त्यावर ओतून शासनाचा निषेध करण्यात आला. या आंदोलनात शिवसैनिक, दूध उत्पादक शेतकरी उपस्थित होते.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
जिंदाबाद, जिंदाबाद.
सरकारचा धिक्कार असो.
दूध दरवाढ झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. निष्क्रिय सरकारचा
धिक्कार असो.
माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा अरे हा आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
चांगलं काढतो पाहिजे फोटो.
बाकी हा.
पाहिजे चांगलं फोटो काढ.